आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरात पोलिसांवर हल्ला करण्याचे प्रमाण वाढत असताना आता बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यावरच प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. फोनवर बोलत दुचाकी चालवणाऱ्याला रोखल्याने त्याने रस्त्यात पडलेला दगड उचलून त्याने कर्मचाऱ्याच्या डोक्यात घातला. यामध्ये पोलीस हवालदार राजेश गणपत नाईक वय सत्तेचाळीस वर्षे हे गंभीर जखमी झाले आहेत. फुरसुंगीतील भेकराईनगर चौकात ही घटना घडली. वाहतूक पोलिसाला जखमी करणाऱ्या आदिनाथ उर्फ बबलू भागवत मासाळ या आरोपीची भेकराईनगर येथून धिंड काढण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार राजेश गणपत नाईक हे गुरुवारी सायंकाळी भेकराईनगर चौकात वाहतूक नियमन करत होते. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास एक व्यक्ती फोनवर बोलत दुचाकी चालवत होता. नाईक यांनी त्याला गाडी चालवताना फोनवर बोलू नकोस असे सांगितले. याचा राग आल्याने त्यांनी नाईक यांना शिवीगाळ करत वाद घातला. त्यानंतर रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड उचलून त्यांच्या डोक्यात घातला. या हल्ल्यात राजेश नाईक गंभीर जखमी झाले. ट्रॅफिक पोलिसांना जखमी करणाऱ्या आदिनाथ उर्फ बबलू भागवत मासाळ यास पकडून पोलिसांनी त्याची भेकराईनगर येथून धिंड काढली.